नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, उद्धव दमयंती निवास, मौजे गिरवी, तालुका फलटण, आपणाशी आज मुक्त संवाद साधत आहे. स्थितप्रज्ञता. स्थितप्रज्ञता म्हणजे सुख दुःख, यश अपयश याच्या पलीकडं ज्याची मानसिकता गेलेली आहे अशी व्यक्ती, जो सुखामध्ये आणि दुःखामध्ये मनाचा भाव समपातळीवरती ठेवू शकतो त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणतात. ज्याची प्रज्ञा स्थिरावलेली आहे अशी व्यक्ती स्थितप्रज्ञ असते. स्थितप्रज्ञ व्यक्ती ही सुखदुःखाच्या पलीकडं जाऊन, पैलतीरावरती जाऊन आत्मानंदाचा अनुभव आणि अनुभूती घेऊ शकते. आणि म्हणून माणूस सुखाच्या, दुःखाच्या, यशाच्या, अपयशाच्या, जिंकणं आणि हारणं या स्पर्धेमध्ये सतत जगत असतो. त्यामुळे त्याच्या वाट्याला कधी सुख, कधी दुःख, कधी यश, कधी अपयश, कधी जिंकणं, कधी हारणं या भावनांभोवती माणूस गुंतून राहतो आणि आनंदानं हुरळून जातो आणि दुःखाने घायाळ होतो. अशी ही मानवाची स्थिती ही भावनांच्या कल्लोळामध्ये गुंतणारी स्थिती निर्माण होते. परंतु अभ्यासानं, सायासानं, प्रयत्नानं माणूस सुखदुःखाच्या, यश अपयशाच्या आणि हरणं आणि जिंकणं याच्या पुढच्या स्थितीवर जाऊन पोहोचू शकतो. हे करण्यासाठी आपल्याला सुख आणि दुःखामध्ये मन स्थिर आणि शांत ठेवण्याची शक्ती प्राप्त करून घ्यावी लागेल. सायासानं, प्रयत्नानं हे शक्य आहे. तसंच यश अपयश असेल, हरणं जिंकणं असेल, जीवनाच्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणाला आपण प्रज्ञा स्थिर ठेवून जर काम करू लागलो तर मनाला खूप मोठी शांतता आणि आत्मिक आनंद प्राप्त होईल आणि मानवाचं जीवन हे आनंदमय बनून जाईल. म्हणून मानवाच्या मनामध्ये असणाऱ्या षड्रिपूपैकी ईर्ष्या, द्वेष, मत्सर, मोह याचा हळूहळू हळूहळू त्याग करता आला पाहिजे. आणि त्याग करून आपण या पैलतीरावरती पोचलो आणि स्थितप्रज्ञ वृत्ती आपली तयार झाली, भावना तयार झाली, स्थिर भावना प्रज्ञा स्थिरावली तर आपण निश्चितच आनंदमय जीवन जगू शकतो. धन्यवाद.